मिरजेत बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात ही बैठक झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, भैरव तळेकर, पोलीस निरीक्षक किरण रासकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह विविध राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बकरी ईद शांततेत संपन्न करण्याचे आवाहन सर्व पक्षाच्या पदाधिकारी यांनी केले.
आज या ठिकाणी मिरज शहरातील सर्व शांतता समिती सदस्य, मोहल्ला समिती सदस्य आणि स्थानिक नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन यांनी शांतता समितीची बैठक आयोजित केली होती, ज्यामध्ये सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आगामी काळामध्ये शिवराज्याभिषेक दिन, बकरी ईद, त्याचबरोबर वटपौर्णिमा या दिवशी आपण सर्वांनी एकत्र राहून जातीय सलोखा बाळगणं गरजेचं आहे. कोणी दरम्यानच्या काळामध्ये कायदा हातात घेणार नाही आणि असं असेल तर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी ठोस कारवाई करेल. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर जे चुकीच्या पोस्ट प्रसारित होतील त्याच्यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला संपर्क करा. आपल्याकडूनही कायदा हातात घेतला जाणार नाही याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे आणि हे सर्व कार्यक्रम आपण शांततेत आणि प्रशासनाच्या सूचनेनुसार पार पाडू आणि जातीय सलोखा टिकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.